श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत. या चारही गुरुवारी आपण मनोभावे व्रत करत असतो, कारण हिंदू शास्त्रामध्ये, वेदपुराणामध्ये उपवास आणि जेव्हा आपण एखाद्या मंत्राचा जप करत असतो त्या मंत्रामुळे आणि या उपवासामुळे आपल्या घराचं वैभव होत असते, घरामध्ये धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये देवाची पूजा करण्याला किंवा कोणतेही व्रत जे आहे हे मनोभावे करण्याला खूप महत्त्व दिले गेलेलं आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची सेवा करून चारही गुरुवारचे व्रत जे आहे हे मनोभावे केले जाते. प्रत्येक गुरुवारी विधिवत पूजा मांडून माता लक्ष्मीची विविध पद्धतीने पूजा केली जाते. माता लक्ष्मीची पूजा केल्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते. घरामध्ये धन संपत्ती ऐश्वर वाढत जाते. हा मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूची पूजा करण्यासाठी आणि त्यांना समर्पित हा दिवस आणि हा महिना म्हटला जातो. माता लक्ष्मीला धनाची, ऐश्वर आणि संपत्तीची देवी म्हणून ओळखली गेलेली आहे. म्हणूनच माता लक्ष्मी अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करावी. घरात सुख, संपत्ती आणि शांतमय वातावरण आपल्या घरामध्ये राहावं म्हणूनच महालक्ष्मी, अष्टलक्ष्मी यांची पूजा जी आहे तर ती गुरुवारी केली जाते. हा उपवास केल्याने आणि मंत्र जप केल्याने मनातील सर्व इच्छा आकांक्षा लवकरात लवकर पूर्ण होत असतात. ज्या वेळेमध्ये माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते त्या घरामध्ये वादविवाद होत नाही, घरामध्ये शांततेचं वातावरण तयार होते, संपत्ती आणि सुख लाभत असते. त्या कुटुंबावर दारिद्र्याची सावली जी आहे तर ती चुकूनही पडत नाही. म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यातील चारही गुरुवारी मनोभावे माता लक्ष्मीची उपासना करून हे व्रत विधिपूर्वक पाळले जाते. तर उद्या अकरा डिसेंबर वार गुरुवार या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आलेला आहे. या दिवशी मनोभावे व्रताची कथा वाचन करून आरती करून आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आपल्याला काही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करत असते. म्हणून गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही काही उपाय जर केले तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असा एक उपाय शेअर करणार आहे. तर उद्या मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आलेला आहे.
तर तुम्ही उपास नाही केला तरीही चालेल, तुळशीला सकाळीच आपल्याला अर्पण करायची आहे ही एक वस्तू. हा उपाय केल्याने आपल्याला सुख लाभेल, घरामध्ये पैसा येऊ लागेल, चौबाजूने घरामध्ये धन ऐश्वर संपत्तीमध्ये वाढ होईल, घरातील संपूर्णपणे दारिद्र्य नष्ट होईल. त्याचबरोबर तेहतीस वर्ष तुम्हाला धन संपत्ती दारिद्र्य नकारात्मकता शत्रुत्रास हा जाणवणार नाही. घरामध्ये पैसा येऊ लागेल, धनधान्यामध्ये वाढ होईल. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरामध्ये पैसा हा कधीच कमी पडणार नाही, धनवृद्धी होईल. येईल हे जे वर्ष आहे दोन हजार सव्वीस वर्ष जे आहे तर ते सुख आणि संपत्तीने आणि पैशाने घर भरून जाईल. तुम्हाला कधीच पैशाची कमतरता ही भासणार नाही. संकट अडचणी समाप्त होतील. तर तुळशीला सकाळी कोणती वस्तू अर्पण करायची आहे, का करायची आहे, कशा पद्धतीने करायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ओम महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, हा उपाय जो आहे तुळशी संबंधित हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. हा उपाय तुम्ही कोणत्या वेळेत करायचा आहे तर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही वेळेमध्ये हा उपाय करू शकता. तर हा उपाय आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी किंवा चौथ्याही गुरुवारी तुम्ही करू शकता. तर पहा, या वेळेमध्ये या मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत. येणारा शेवटचा गुरुवार जो आहे तर तो अठरा डिसेंबरला राहणार आहे. तर हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असणार आहे. या दिवशी उद्यापन केले जाते. तर पहा, या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, जर आपल्या जीवनात व तुमच्या घरामध्ये पैसा जो आहे तर तो येऊ लागेल. हा उपाय तुम्ही केला तर पहा, तुमच्या जीवनात व तुमच्या घरामध्ये पैसा जो आहे तर तो येऊ लागेल आणि धनलाभ होईल. लक्ष्मी देवीच्या कृपेने घरात आनंद आणि सुख समाधान प्राप्त होईल. तुळस ही माता लक्ष्मीला खूप प्रिय असल्यामुळे ती पवित्र म्हटली जाते, कारण साधारण वनस्पती नाही ती. वनस्पती ही जी आहे तर ती श्रीहरी विष्णूची प्रिय आहे. तुळस ही श्रीहरी विष्णूच्या पूजेसाठी जर तुम्ही वापरली नाही तर ती पूजा अपूर्ण म्हटली जाते. जर तुम्ही नैवेद्य ठेवत असाल तर तो सुद्धा श्रीहरी विष्णू स्वीकार करत नाहीत. तुमच्या घरामध्ये जर तुम्ही तुळशीच्या संबंधित काही उपाय जे आहेत किंवा काही व्यक्ती घरामध्ये अशा पद्धतीने जर पूजा करत असेल किंवा उपाय करत असेल तर चिंता आणि दारिद्र्य दूर करण्याचं काम ही तुळस करत असते. तुळशीचे जे उपाय आहेत तर ते धनाला नाही तर धन हे घरामध्ये स्थिर अवस्थेत राहते. तर घरातील काही व्यक्ती असतात असं म्हणतात की नशीब माझी साथ देत नाही किंवा भाग्य माझं बदलत नाही. पहा, तुळशीचा जो उपाय आहे हे कोणत्याही वरदानापेक्षा अतिशय श्रेष्ठ म्हटलं गेलेलं आहे. हे आपलं भाग्य जे आहे तर ते उजळण्याचं काम जे आहे ते तुळस करत असते व आपल्याला महाधनवान बनवण्याचं काम जे आहे तर ते तुळस करत असते व आपल्याला एक मार्गसुद्धा देत असते. तुळशीची महिमा ही समुद्र मंथनाशी जोडलेली आहे. धर्तीवर जेव्हा अमृत पडलं होतं तेव्हा तुळशीची उत्पत्ती झालेली आहे. जेव्हा तुम्ही तुळशीची पूजा करत असता तेव्हा श्रीहरी विष्णूला पूजा करणे इतकं आणि त्यांना प्रसन्न करणे इतकं फळ प्राप्त होते. लक्ष्मी माताच आपल्याला धनवृद्धी करून देत असते. तर कोणाला किती धन द्यायचं आहे, किती पैसा द्यायचा आहे, जर तुम्हालाही वाटत असेल की आपल्या घरामध्ये धन, पैसा, कर्जमुक्ती लवकर व्हावी, घरामध्ये सुखसंपत्ती यावी, तर श्रीहरी विष्णूला प्रसन्न करून घेणे खूप गरजेचे आहे. म्हणूनच हे सर्व काम जे आहे की आपल्या घरामध्ये पैसा कसा टिकून राहावा त्यासाठी श्रीहरी विष्णूच त्या घरामध्ये पैसे जे आहे तर त्याची वाढ करून देत असतात. म्हणून श्रीहरी विष्णूची पूजा केली जाते. आता पाहूया की तुळशी संबंधित आपल्याला कोणते उपाय जे आहे तर ते करायचे आहे. तुळशीला कोणती वस्तू अर्पण करायची आहे. हा उपाय केल्याने तुमचं भाग्य उजळेल, एका रात्रीतून आयुष्याचं सोनं होईल. जे थांबलेलं नशीब आहे तर त्यात उजळण्याचं काम जे आहे तर ती तुळस करत असते. तर पहिला उपाय खूप प्रभावी आहे. हा उपाय केल्याने धनसंपत्तीमध्ये एवढी वाढ होईल की तुम्ही किंवा कोणीही थांबू शकणार नाही. आता आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी तुळशीची काडी घ्यायची आहे. तुळशीचा थोडा तुकडा घेतला तरीही चालेल. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. या पाण्याने आपल्याला आंघोळ करून घ्यायची आहे. हा उपाय जर तुम्ही दर गुरुवारी जर केला तर नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निघून आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. आपलं जे भाग्य आहे तर ते तुमचं नशीब उजळत असते आणि सफलता, सुख, शांती, आरोग्याच्या संबंधित सर्व समस्या दूर करत असतो. तर दुसरा उपाय असा आहे तर आपल्या घरामध्ये धन व पैसा आहे तर तो टिकत नसेल किंवा आपल्या घरामध्ये अन्नधान्य जे आहे तर ते भरपूर प्रमाणात वाया जात असते किंवा चांगला स्वयंपाक बनवलेला जो आहे तर तो अनव्यर्थ वेस्ट होतो. एखाद्या दिवशी आपण भरपूर स्वयंपाक बनवत असतो पण कोणी खात नाही, त्यामुळे भरपूर स्वयंपाक बनवलेला आहे तर तो वाया जातो. ज्या दिवशी आपल्याला असं वाटतं की कोणी आपलं चांगला स्वयंपाक बनवले आहे ते खाणार आहे तर आपण जास्त स्वयंपाक करतो, पण त्या दिवशी घरामध्ये पुरत नाही किंवा एखाद्या दिवशी जर कमी बनवला तर तेही पुरत नाही, असं कधी कधी होतं. म्हणूनच आपलं जे घरामध्ये स्वयंपाक बनवलेला आहे किंवा घरामध्ये अन्नधान्याचा साठा जो आहे तर तो व्यवस्थित स्थिर राहत नाही. घरामध्ये जो स्थिर नाही म्हणूनच माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न नाही किंवा शत्रू, त्रास, नजर दोष एखाद्या व्यक्तीच्या घरामध्ये किंवा एखाद्या व्यक्तीला नजर लागलेली असेल किंवा एखाद्या व्यक्तीला जर चांगलं काम करत असताना काही अनव्यर्थ गोष्टी घडत असेल तर त्यामध्ये काही विघ्न येत असेल तर आपोआपच नशीब जे आहे तर ते पाच मिनिटात बदलत असते. व्यवसायामध्ये घाटा होतो, नोकरीमध्ये समस्या किंवा बदली होत राहणे, प्रमोशन होत नाही, घरामध्ये अचानक घटना ज्या आहेत तर त्या घडत असतात, पती पत्नीमध्ये वाद होतात, मुलं जे आहेत तर ते चिडचिड करायला लागतात किंवा काही संकेत जे आहेत जेव्हा आपल्या घराला नजर लागलेली असते किंवा एखादा शत्रू जो आहे तर तो तुमचे नशीब जे आहे तर ते बदलण्याचं काम जे आहे तर ते करत असते. तुमचं बद्दल काहीतरी वाईट बोलत असतो, ज्यामुळे घरामध्ये ह्या गोष्टी घडत असतात. हा संकेत जो आहे तर हे घडत असते. हा उपाय तुळशीसंबंधित जर तुम्ही करत असाल तर कोणतीही वाईट शक्ती जी आहे ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. यामुळे घरामध्ये सुखी आणि सकारात्मक लहरी जे आहे तर त्या प्राप्त होत असतात. पहा, आपल्या घरामध्ये अशा काही व्यक्ती असतात त्यांना जास्त राग येतो, त्या रागाच्या भरामध्ये ते काहीही बोलून जातात किंवा काहीतरी नुकसान करत असतात. त्यामुळे घरामध्ये सुख आपल्या नशिबात किंवा आपल्या घरामध्ये प्राप्त होत नाही. हा घरातील वातावरण जे आहे अशांत झाल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी राहणं पसंत करत नाही. पण ज्या घरामध्ये चांगले विचार करणारे व्यक्ती असतात, दुसऱ्याबद्दल भावना चांगल्या ठेवत असतात, त्या घरामध्ये माता लक्ष्मी राहत असते. ज्या घरामध्ये कलह असतो किंवा जास्तीत जास्त वादविवाद असतो त्या घरामध्ये माता लक्ष्मी राहणं पसंत करत नाही. तर पहा, हा उपाय जो आहे तर तो घरातील वास्तुदोष, नकारात्मकता, नजरदोष किंवा कोणती समस्या असेल हे दूर करण्याचं काम जे आहे तर ती तुळस करत असते. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते, आपलं घर सोडून ती कधीही निघून जात नाही. तर तुळशीची काडी आपल्याला इथे घ्यायची आहे. त्यानंतर एक कलश भरून घ्यायचा आहे. यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला एक तुळशीचं जी काडी आहे तर ती टाकायची आहे. दोन तुळशीचे पानं जे आहेत तर ते टाकायचे आहेत आणि त्यानंतर दोन पानं तुळशीची जे पानं आहेत आणि जी काडी आहे तर ती आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे आणि सर्व घरामध्ये आपल्याला या पानाने आणि या काडीने सर्व घरामध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. त्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि गोमूत्र टाकायचं आहे. हा उपाय तुम्ही जर करत असाल तर त्यावेळेमध्ये श्री महालक्ष्मी देवे नमः किंवा श्री विष्णुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही केलात तर घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. जेव्हा तुम्ही हे पाणी जे आहे तर सर्व घरामध्ये शिंपडत असताल तेव्हा घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती समाप्त होते, सकारात्मक लहरी प्राप्त होतात, धनसंपत्तीमध्ये वाढ होते. हा जर हा उपाय तुम्ही केला तर घरामध्ये धनसंपत्ती आणि पैसा घरामध्ये टिकून राहतो. व्यापार असेल, व्यवसाय असेल यामध्ये वृद्धी होते, नोकरी असेल त्यामध्ये सफलताही प्राप्त होते व भाग्य उजळते. आणि ज्या ठिकाणी श्रीहरी विष्णूचा वास असतो तिथे माता लक्ष्मीही निवास करत असते, कारण तुळस ही माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. ज्या वेळेमध्ये तुम्ही तुळशीचा हा उपाय करत असाल यामुळे श्रीहरी विष्णूला प्रसन्न करणं इतकं पुण्यफळ आपल्याला लाभत असते.
या दिवशी जर तुम्ही गुरुवारच्या दिवशी जर हा उपाय केला तर गुरुवारच्या दिवशी आणि शुक्रवारच्या दिवशी हे दोन्ही दिवस माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि श्रीहरी विष्णूला प्रसन्न करण्यासाठी खूप प्रभावी म्हटले जाते. कारण हा दिवस त्यांना समर्पित असल्यामुळे आपल्या घरामध्ये निरंतर धनसंपदा किंवा ऐश्वर पैसा वाढण्यासाठी आपल्या घरामध्ये जर एखाद्याचे वादविवाद जास्त होत असेल तर ते कमी होतात. कोणत्याही गोष्टीमध्ये धन असेल, धान्य असेल किंवा ऐश्वर संपत्ती असेल ही कधीच कमी पडत नाही. म्हणून हा उपाय जो आहे तर तो सकाळीच करून पहा, सर्व कामामध्ये यश मिळेल. हा उपाय केल्याने घरामध्ये ते संपत्ती ऐश्वर या गोष्टीची कधीच कमतरताही भासत नाही. सात पिढीचे दारिद्र्य हे कमी होतात. घराची आणि मुलाची इतकी प्रगती होते की कोणीही थांबवू शकणार नाही. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.